shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते.
मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामांचा जन्मदिन हा रामनवमी म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. हिंदू धर्मामध्ये रामनवमीला विशेष महत्त्व आहे. पंचांगानुसार रामनवमी हा सण दरवर्षी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या तिथीला प्रभू श्रीरामांचा जन्म झाला होता. विशेष म्हणजे चैत्र नवरात्रीचा हा शेवटचा दिवस असतो. या नवरात्रीची सांगता रामनवमीने होते.
यंदा 6 एप्रिल म्हणजेच रविवारी रामनवमीचा उत्सव संपूर्ण देशभरात साजरा केला जाणार आहे.
रामनवमीच्या दिवशी प्रभू श्रीरामांची विशेष पूजा आणि उपासना केली जाते. तसेच श्रीराम यांच्यासोबत माता सीता, लक्ष्मण आणि हनुमान यांची देखील पूजा केली जाते.
6 एप्रिल रोजी रामनवमीच्या दिवशी पूजा करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी 11:08 सुरू होणार आहे. हा मुहूर्त दुपारी 1:39 असणार आहे. या दरम्यान आपण प्रभू श्रीरामचंद्रांची पूजाही करू शकता. पंचांगानुसार रामनवमीच्या शुभ मुहूर्तावर पुष्य नक्षत्राचा योग जुळून येणार आहे. या व्यतिरिक्त या दिवशी सुकर्मा योग देखील जुळून आला आहे. हा योग संध्याकाळी 6:54 असणार आहे. त्यानंतर धृत योग बनणार आहे. हे सर्व योग अतिशय शुभ मानले जातात आणि या शुभ योगावर जर आपण प्रभू श्री रामचंद्रांची पूजा केली, सेवा केली, आराधना केली तर आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी सेवा आणि उपाय देखील केले जातात. आणि म्हणूनच आज रामनवमीच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची. ही वस्तू ठेवल्यामुळे आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात प्रभू रामचंद्र पूर्ण करणार आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे किंवा याला सेवासुद्धा म्हणू शकतो, जी प्रत्येकाने आज करायची आहे. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला अजिबात विसरू नका. हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून 9 वाजेपर्यंतची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय केली तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. हिंदू धर्मानुसार आपण जेव्हा देवाची पूजा करतो तेव्हा दिवा नक्कीच लावतो, कारण दिवा हा ज्ञानाचा आणि प्रकाशाचा प्रतीक आहे. पूजेमध्ये दिव्याला विशेष महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करण्याचे साधन मानले जाते.
दिवा लावल्याने वातावरण शुद्ध होतं आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. दिवा देवांच्या अस्तित्वाचे आणि शक्तीचे स्मरण करून देतो. दिव्यामुळे घरात नकारात्मक आणि वाईट शक्ती दूर राहतात. तसेच दिव्याला लक्ष्मीचे प्रतीक सुद्धा मानले जाते. आज श्रीराम नवमी तसेच चैत्र नवरात्रीचा शेवटचा दिवस आणि हा दिवस लक्ष्मी प्राप्तीकरता, इच्छापूर्तीकरता सर्वात प्रभावी दिवस मानला जातो. या दिवशी आपण जर लक्ष्मी प्राप्तीकरता काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या तर त्यामुळे आपल्याला केलेल्या उपायाचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. आता हा उपाय करण्याकरता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे. आपण जो दिवा घेणार तो मातीचा दिवाच घ्यायचा आहे, कारण तो पंचतत्वापासून बनलेला असतो. मातीच्या दिव्यामध्ये सकारात्मकता भरपूर प्रमाणामध्ये असते. आता या दिव्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वात ही टाकायची. आता ह्या लांब वातीला आपल्याला थोडंसं हळद आणि कुंकू लावायचं आणि तिला लाल पिवळं करून घ्यायचं. तसेच या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे. प्रयत्न करून शुद्ध गाईचं तूपच घ्या, पण आता नसेल काही कारणास्तव तुमच्याकडे गाईचं तूप तर रोजच्या देवपूजेमध्ये जे तेल वापरतात ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळदही टाकायची. अशा रीतीने आपल्याला एक दिवा हा तयार करून घ्यायचा. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला हळद आणि कुंकूने एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे आणि त्या स्वास्तिकवर आपल्याला 9 लवंगा ठेवायच्या आहेत, 9 हिरव्या वेलची ठेवायच्या आहेत, तसेच 9 तांदळाचे दाणे सुद्धा आपल्याला घ्यायचे आहेत. आता ज्या लवंगा, हिरव्या वेलची आणि तांदळाचे जे दाणे आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचे आहेत. ते अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. आता या प्लेटवर आपल्याला जो दिवा आपण तयार केलेला आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा. आता ही प्लेट आपल्याला उचलायची आणि आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मी समोर ठेवायची आहे. आता या दिव्याला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती, एक फूल अर्पण करून घ्यायचं आहे. आता आपल्याला 1 रुपयाचं एक नाणं जे आहे ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आणि आपल्याला काही सेवा ह्या करायच्या. तर आपल्याला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं, त्याचबरोबर एक वेळा आपल्याला पुरुष सुक्तमचं सुद्धा पठण हे करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे 1 रुपयाचं नाणं सुद्धा त्या दिव्यामध्ये टाकायचं. आता हात जोडून आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची किंवा तुमची एखादी कोणती इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छापूर्ती करण्याकरता सुद्धा आपल्याला प्रार्थनाही करून घ्यायची आहे. आता हा दिवा आपण आज संध्याकाळी प्रज्वलित करणार आहे, तर त्यामध्ये तुम्हाला तेल किंवा तूप एवढं टाकायचं आहे जेणेकरून हा दिवा जो आहे तो कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत तरी प्रज्वलित राहील. या दिव्यामध्ये जे आपण 1 रुपयाचं नाणं टाकलेलं आहे तर पैशाला सुद्धा माता लक्ष्मीचं स्वरूप हे म्हटलं जातं आणि जर आपण असा हा लक्ष्मी दिवा आज माता लक्ष्मी समोर प्रज्वलित केला तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. ह्या दिव्याखाली ज्या आपण वस्तू ठेवलेल्या आहेत, लवंग आहेत, हिरव्या वेलची आहेत, तांदूळ आहेत, ह्या सर्व वस्तू ज्या आहेत त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. या वस्तू ज्या आहेत त्या माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम हे करत असतात.
आता दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं, सकाळी लवकर उठायचे, स्नान करायचे आणि देवपूजा करायच्या अगोदर ह्या दिव्यामध्ये असणारे 1 रुपयाचं नाणं, तसेच 9 लवंगा, 9 हिरव्या वेलची आणि 9 अखंड तांदूळ आपल्याला त्या दिव्यामधनं घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर या सर्व वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला तुळशी मातेच्या मातीमध्ये पुरून टाकायचे आहेत. म्हणजे तुळशी वृंदावनामध्ये तुम्हाला थोडासा खड्डा करायचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला ह्या वस्तू ज्या आहेत त्या सर्व पुरायच्या आहेत. पुरताना आवर्जून आपल्या मनातली इच्छाही बोलायची, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची, तिला सांगायचं की आपल्या घरामध्ये तिने स्थिर राहावं, आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे व्हावे. या प्रकारे आपल्याला हा उपाय जो आहे तो आजच्या दिवशी करायचा आहे. लक्ष्मी प्राप्ती करता, कर्जमुक्ती करता, इच्छापूर्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. जय श्रीराम.